आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज येत असेल प्रॉपरली, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. एकदा माझा आवाज येत असेल, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. चला एकदा कमेंट करा सगळ्यांनी. जे लोक लाईव्ह आलेले आहेत त्यांनी लगेच कृपया करून मला एकदा ओके, साऊंड ओके अशी कमेंट करा, आवाज येत असेल प्रॉपरली तर. मला वाटतं आज सगळे इलेक्शनच्या गडबडीत दिसत आहेत. इलेक्शनच्या गडबडीत नाहीत ना सगळे? चला ओके ओके चलो. राऊत साहेबांचा आलेला आहे, मला वाटतं रिप्लाय आलेला आहे, लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे असं चलो माझ्या लक्षात आलेलं आहे. मित्रांनो आज आपण शेअर मार्केटबद्दल थोडंसं बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेणार आहोत, कारण बरेच लोक आपल्या चॅनलवरती नवीन कनेक्ट झालेले आहेत, बऱ्याच लोकांनी नव्याने सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओव्हरऑल बेसिक्स आपण आजच्या लेक्चरमध्ये आपण शेअर मार्केटविषयी पाहणार आहोत. आपले जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या YouTube चॅनलवरती आलेले आहेत, तर नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे भारती share market marathi आणि आपण प्रत्येक सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपण शेअर मार्केटचं मित्रांनो फ्री ट्रेनिंग आपण घेत असतो. आपण मी पूर्वी कोविडमध्ये दररोज रात्री लाईव्ह यायचो, कोविडमध्ये भरपूर लेक्चर आम्ही असं लाईव्ह आपण शिकायचो, क्वेश्चन आन्सर सेशन, गप्पा मारायचो आपण. तर त्याचप्रमाणे मित्रांनो इथून पुढे मी ठरवलेले आहे की सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ जसं आपण कोविडमध्ये पूर्वी मी लाईव्ह यायचो तर त्या पद्धतीने आता आपण लाईव्ह फ्री ट्रेनिंग आपण चालू केलेलं आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे दररोज प्रत्येकाने दररोज न चुकता सगळ्यांनी लाईव्ह यायचे आणि आपल्याला लाईव्ह मध्ये न चुकता डेली बेसिसवरती मित्रांनो शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती आपल्याला दररोज नॉलेज घ्यायचं आहे. आपल्या फॅमिली मेंबर्स घरामध्ये तुमची दहा वर्षाच्या पुढची जर मुलं असतील, प्रत्येकाने दहा बारा वर्षाची मुलं असतील, दहा वर्षाच्या अबोव जे लोक असतील तर त्यांनी प्रत्येकाने आपला हा व्हिडिओ हे मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ हा पाहत चला, नोट्स घेत चला, एक नोटपॅड पेन ठेवा सोबत, जेणेकरून महत्वा महत्वाचे टॉपिक तुम्हाला दररोज आपल्याला शिकता येतील. लक्षामध्ये. आता बघा सगळ्यात महत्वाचं आहे ना मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट काय आहे की कंपनी, एखादी कंपनी आहे ना शेअर्स का लॉन्च करते? हा काय वाटतं तुम्हाला एकदा मला सगळ्यांनी सांगा बरं की एखादी कंपनी शेअर्स का लॉन्च करते किंवा कंपनी ज्यावेळेस I P O launch करते, सगळ्यांना I P O वगैरे माहिती आहे ना सगळ्यांना? एकदा यस अशी कमेंट करा. ज्यांना ज्यांना I P O बद्दल माहित आहे डिटेलमध्ये एकदा यस अशी कमेंट करा. लक्षामध्ये एकदा चला, मंगेश गायके सर आलेले आहेत, चला पटापट कमेंट करा सगळ्यांनी. चला, आणि मित्रांनो हे टू वे कम्युनिकेशन आहे. मी तुमच्याशी कमेंटच्या माध्यमातून चर्चा करतोय, तुम्ही मी मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून चर्चा करतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करत आहात. लक्षामध्ये? त्याच्यामुळे कमेंट करत चला, रिप्लाय देत चला, जेणेकरून मलाही बरं वाटतं की चला सगळे लोक ऍक्टिव्ह आहेत, त्यांना जे आपण सांगतोय ते समजत आहे. आता बघा, आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की आपल्याला ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये काम करत असतो तर दोन पद्धतीने मार्केट ऑपरेट होतं. एक प्रायमरी मार्केट असतं आणि सेकंडरी मार्केट असतं शेअर मार्केटमध्ये. आता प्रायमरी मार्केट म्हणजे काय की आयपीओ ला आपण प्रायमरी मार्केट म्हणतो, लक्षात घ्या. आणि आपण आत्ता जे ट्रेडिंग चालतं सगळं Sensex, Nifty, Tata Motors, Mahindra, Bajaj, S B I जे काय आत्ता चालतं ते आत्ता चालतं ते सेकंडरी मार्केटमध्ये. आता प्रायमरी मार्केटमध्ये काय असतं, प्रायमरी मार्केटमध्ये आला आयपीओ, बरोबर? आणि मग सेकंडरी मार्केटमध्ये इक्विटी, इक्विटीमध्ये मग cash, equity cash, equity future, equity option, अशा पद्धतीने मग इक्विटीचे मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचप्रमाणे मग कमोडिटी, मग कमोडिटीमध्ये सुद्धा कमोडिटी फ्युचर, कमोडिटी ऑप्शन, त्याचप्रमाणे मग करन्सी मार्केट, मग करन्सी मार्केटमध्ये पण करन्सी फ्युचर, करन्सी ऑप्शन, असे वेगवेगळे प्रकार मित्रांनो आपल्याला ट्रेडिंगसाठी अवेलेबल असतात. या लक्षामध्ये. आता सगळ्यात महत्वाचं, मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, कुठलाही व्यक्ती नव्याने मार्केटमध्ये सुरुवात करतो ना, तर त्यावेळेस त्याच्या पुढे दोन ऑप्शन असतात. एक तर ट्रेडिंगचा ऑप्शन असतो किंवा इन्व्हेस्टमेंटचा ऑप्शन असतो. बऱ्याच लोक ज्यावेळेस मार्केटमध्ये मित्रांनो सुरुवात करतात तर त्यांना क्लिअरिटीच नसते की मला नेमकं करायचंय काय, मला ट्रेडिंग करायचंय का मला इन्व्हेस्टमेंट करायचंय. हे बऱ्याच लोकांचं मार्केटमध्ये सुरुवातीला क्लिअर नसतं. आणि मग काय होतं की सुरुवातीला येतात ट्रेडिंगसाठी, शेअरचा रेट खाली पडला मग बनतात इन्व्हेस्टर, आणि मग त्यांचं त्यांनाच कळत नाही की आपण नेमकं करतोय काय. येते लक्षामध्ये? तर त्याच्यामुळे आपल्याला क्लिअरिटी पाहिजे की आपल्याला ट्रेडिंग करायचंय का आपल्याला इन्व्हेस्टिंग करायचंय का आपल्याला बोथ करायचंय, दोन्ही करायचंय. मला एकदा तुमच्याबद्दल मला सांगा की तुमच्याबद्दल तुमची क्लॅरिटी काय, तुम्हाला काय करताय तुम्ही मार्केटमध्ये, तुम्ही ट्रेडिंग करता, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता का तुम्ही बोथ बोथ करता, तुम्ही दोन्ही गोष्टी करता? एकदा मला कमेंट करा, ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग का बोथ. प्रत्येकाने मला कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजे आपल्या लक्षात येतं की ट्रेडर जास्त आहेत का इन्व्हेस्टर जास्त आहेत का दोन्ही करणारी लोक आपल्याला मार्केटमध्ये आहेत. एकदा प्रत्येकाने कमेंट करा, ट्रेडिंग करता, इन्व्हेस्टमेंट करता का बोथ. आता बघा, सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, आपलं गोल काय आहे मार्केटमध्ये हे खूप महत्वाचं आहे. प्रत्येकाने एक टार्गेट सेट करून चाललं पाहिजे.
की बाबा मला येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला एक कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला पन्नास लाखाचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला वीस लाखाचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला दहा लाखाचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. प्रत्येकाचं आपलं एक वेगवेगळं एक गोल असलं पाहिजे की बाबा मला येणाऱ्या पाच वर्षामध्ये कुठ किती लाख किती कोटीचा लाखांचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, मला येणाऱ्या दहा वर्षामध्ये कुठला पोर्ट मला किती ह्याचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, अमाऊंटचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे, माझं नेमकं उद्दिष्ट काय आहे, मार्केटमध्ये मला कुठल्या टार्गेटपर्यंत अचीव्ह करायचं आहे. कारण लक्षात घ्या, जोपर्यंत आपण टार्गेट ठरवत नाही ना तोपर्यंत, आणि किती वेळामध्ये, बघा मला दिल्लीला पोहोचायचं तर किती वेळामध्ये पोहोचायचं, मला जर दहा दिवसात पोहोचायचं असेल, एक महिन्यात पोहोचायचं असेल तर मी हळूहळू चालत जाईल, बरोबर ना. मला जर एक आठवड्यामध्ये पोहोचायचं असेल तर मी बसने जाईल किंवा एक्स वाय झेड अजून एक कारने जाईल, बरोबर ना. मला जर दोन दिवसात पोहोचायचं असेल तर मी ट्रेनने जाईल, किंवा मला जर दोन तासात पोहोचायचं असेल तर मी एरोप्लेनने जाईल, बरोबर ना. म्हणजे आपल्याला किती टाइम फ्रेममध्ये किती, मग त्या पद्धतीने आपल्याला इन्व्हेस्टमेंटची आपली अमाऊंट किती इन्व्हेस्ट करावी लागेल, मग त्या किती किती आपल्याला रिटर्न्स जर संभव नाही, आपल्याला जर आपण वर्षाला दहा टक्के रिटर्न्स कंपाऊंडिंग रिटर्न्स कमवले, बारा टक्के कमवले, पंधरा टक्के कमवले, अठरा टक्के कमवले, वीस टक्के कमवले, तर त्या पद्धतीने आपला स्पीड मित्रांनो काय होतो, एक डिपेंड होतो. म्हणून मला काय सांगायचंय की आपल्या मराठी लोकांमध्ये आपण बघतो जास्तीत जास्त जे आपले ॲसेट्स आहेत त्या सगळ्या रिअल इस्टेटमध्ये आहेत. मग आपल्या लोकांच्या जमिनी आहेत, आपल्या लोकांकडे फ्लॅट आहेत, आपले लोक काय करतात, थोडेसे पैसे साचले की लगेच प्लॉट घेतात, किंवा बरेच लोक मी बघतो की एक फ्लॅट नील झाला की दुसरा फ्लॅट घेतात, दुसरा फ्लॅट नील झाला की तिसरा फ्लॅट घेतात. आपल्याला एक कोटीचा फ्लॅट आणि भाडं येतं वीस हजार रुपये, बरोबर का नाही, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार मॅक्सिमम. म्हणजे वर्षाचा आर ओ आय किती झाला, तीन टक्के. येते लक्षामध्ये. तर हे आपल्याला सगळ्यात गोष्टी मग त्या फ्लॅट घेण्यापेक्षा तुम्हाला एफ डी केलेली बरी, लक्षात घ्या. लक्षामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला एक राहण्यासाठी मी नेहमी सांगायचो, माझा एक व्हिडिओ बघा तुम्ही की एक आत्ता सुरुवातीला फ्लॅट घेण्यापेक्षा आत्ता तुम्ही भाड्याने राहा, वीस वर्षामध्ये वीस फ्लॅट विदाऊट लोन घेताल. तो एक व्हिडिओ बघा, खूप चांगला व्हिडिओ माझा. येते लक्षामध्ये. जर एक राहतं घर म्हणून ठीक आहे, एक सुरुवातीला स्वतःचं एक प्रत्येकाचे इमोशनल अटॅचमेंट असते, तर एक राहतं घर म्हणून एक ठीक आहे. पण मित्रांनो इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण फ्लॅट घेणं किंवा इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण प्लॉट हे घेणं, प्लॉट घेणं, तर मित्रांनो ह्या गोष्टी तेवढ्या व्हायबल नाही आहेत. का? कारण आपल्याकडे ऑलरेडी रिअल इस्टेट आहे, आपल्या वडिलांपार्जित आपल्याकडे जमिनी असतात, बरोबर ना. आपल्याकडे गावाकडे किंवा आपल्याकडे सिटीमध्ये एक घर असतं, आणि मग आपण परत ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट करणं त्याच गोष्टींमध्ये तर ते तितपत योग्य ठरत नाही. म्हणजे बरोबर भरपूर एज्युकेटेड लोक मला भेटतात, डॉक्टर, इंजिनियर, वकील, सर मी तीन फ्लॅट घेतले, माझा इकडे एक फ्लॅट आहे, धानोरीत एक एक आहे, चिंचवडला एक आहे, इकडे एक आहे, आणि त्यांना खूप प्राऊड वाटतं सांगताना माझे तीन फ्लॅट आहेत, चार फ्लॅट आहेत. पण मित्रांनो सगळ्यात महत्वाचं त्या फ्लॅटमधून आपल्याला उत्पन्न किती मिळतं हे सुद्धा तितकंच आपल्याला विचार करणं खूप महत्वाचं आहे.
येते लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपल्याला आपल्या संपत्तीचा मी नेहमी सांगतो की आपल्या संपत्ती टोटल संपत्तीच्या पंचवीस टक्के हिस्सा तरी आपला इक्विटीमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये असला पाहिजे. पंचवीस टक्के हिस्सा आपला आपण गोल्डमध्ये ठेवला तरी चालेल, गोल्डमध्ये किंवा आपण गोल्डमध्ये म्हणूयात किंवा आपण लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये ठेवूयात आपला एक पंचवीस टक्के हिस्सा. का तर ज्यावेळेस मार्केटमध्ये बघा, मार्केटमध्ये दर चार पाच वर्षाला एक मोठी मंदी आपल्याला सापडते. आता सुद्धा मार्केट दहा टक्क्यांचा डीप दिलेला आहे आणि ज्यावेळेस मार्केट पडतं त्यावेळेस लोकांकडे बाय करण्यासाठी पैसे नसतात. येते लक्षामध्ये तुमच्या, कारण त्यांना ऐनवेळी त्यांच्याकडे भांडवल उभं राहत नाही. बऱ्याच वेळा मार्केटमध्ये संधी येतात, बरोबर ना. कोविडमध्ये मार्केट पडलं होतं पण लोकांकडे बल्कमध्ये बाईंग करायला पैसे नव्हते. रशिया युक्रेन वॉरमध्ये मार्केट चांगलं पडलं होतं, त्यावेळेस लोकांकडे बाय करायला पैसे नव्हते. म्हणजे आपल्याकडे ऐन टायमाला ज्यावेळेस आपल्याला मार्केट डाऊन होतं ना त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात. त्याच्यामुळे आपण टोटल संपत्तीच्या पंचवीस टक्के हिस्सा आपण लिक्विड फंडमध्ये टाकला पाहिजे. लिक्विड फंड किंवा गोल्ड दोन्हीपैकी एक. लिक्विड म्युच्युअल फंड असतात बघा, म्युच्युअल लिक्विड म्युच्युअल फंडवरती पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे पाठीमागे आपल्या म्युच्युअल फंडवरती, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये पहा. दोन्हीपैकी एकामध्ये पंचवीस टक्के जर आपण पार्ट टाकलेला असेल तर मग तो ज्यावेळेस मार्केट डाऊन येतं त्यावेळेस मग आपल्याला तो फंड आपल्याला काय करता येतो मित्रांनो, त्यावेळेस तो आपला फंड आपल्याला यूज करता येतो. त्या लक्षामध्ये ज्यावेळेस मार्केट पडतं आणि मग ज्यावेळेस मार्केट पडतं त्यावेळेस गोल्डचे रेट ऑलरेडी वाढलेले असतात, मग त्यावेळेस आपल्याला तो फायदा होतो आणि गोल्डमधला फंड विड्रॉल करून आपण मग परत इक्विटीमध्ये ह्या आपल्याला ज्या शेअरचे रेट आपल्याला डाऊन झालेले आहेत तर त्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये आपण परत तो फंड मित्रांनो आपण काय करू शकतो, युटिलाइज करू शकतो. येते लक्षामध्ये तुमच्या? तर अशा स्ट्रॅटेजी यूज केल्या तर आपल्याला मार्केटमध्ये खूप बेनिफिट आहे. तर आपण काय बघितलं की मार्केटमध्ये दोन प्रायमरी मार्केट, प्रायमरी मार्केटमध्ये असतो आयपीओ. आता आयपीओ कंपनी का आणते तर बघा दोन उद्दिष्ट असतात आयपीओ मध्ये, पण दोन प्रकार असतात प्रायमरी मार्केटमध्ये. आयपीओ ज्यावेळेस लॉन्च होतो त्याला आयपीओ मध्ये ऑफर फॉर सेल म्हणतात आणि फ्रेश इश्यू, असे दोन प्रकारचे आयपीओ असतात. आयपीओ एक ऑफर फॉर सेल असतो आणि एक फ्रेश फ्रेश इश्यू असतो. आता ऑफर फॉर सेल म्हणजे काय की एक्झिस्टिंग प्रमोटर जे असतात, ज्यांनी कंपनी सुरू केलेली असती, ते काय करतात, स्वतःचा काही स्टेक विकतात आणि ते पैसे मग कंपनीला न जाता त्या प्रमोटर लोकांना भेटतात. बघा म्हणजे आयपीओ मध्ये दोन प्रकार आहेत मेजर, एक म्हणजे ऑफर फॉर सेल आणि दुसरा म्हणजे फ्रेश इश्यू. आता ऑफर फॉर सेल असेल तर काय होतं की इन्व्हेस्ट लोकांकडनं जे येणारे पैसे आहेत ते प्रमोटर्सला जातात, कारण त्यांनी स्वतःकडचे शेअर्स विकलेले असतात, त्याला म्हणायचं ऑफर फॉर सेल. आणि दुसरं की फ्रेश इश्यू, फ्रेश इश्यू ज्यावेळेस कंपनी आयपीओच्या फ्रेश इश्यूच्या आयपीओद्वारे फ्रेश इश्यू ज्यावेळेस कंपनी लॉन्च करते मग त्यावेळेस तो जो पैसा असतो तो कंपनीच्या भागभांडवलासाठी वापरला जातो. येते लक्षामध्ये? तर त्याला काय म्हणायचं, फ्रेश इश्यू. तर अशा दोन पद्धतीने मित्रांनो आयपीओ लॉन्च केले जातात. आणि आपण सेकंडरी मार्केटमध्ये पाहिलं की आपण इक्विटी कॅश, आता इक्विटी कॅश म्हणजे काय की इथं डिलिव्हरीमध्ये आपण कॅशमध्ये फुल पैसे देऊन आपण बाय करतो. कॅश मार्केटमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं मार्जिन मिळत नाही. समजा मला जर दहा लाखाचे मी शेअर्स घेतले समजा एसबीआय बँकेचे, तर मला पूर्ण दहा लाख रुपये भरावे लागतात.
आहे ते लक्षामध्ये. पण हेच जर आपण फ्युचर ऑप्शनमध्ये घेतले समजा दहा लाखाचे शेअर्स, तर तुम्हाला एक लाख भांडवलामध्ये, दोन लाख भांडवलामध्ये सुद्धा तुम्हाला दहा लाखाचे शेअर्स मित्रांनो घेता येतात. तुम्हाला अगदी दहा टक्के वीस टक्के मार्जिनवरती सुद्धा मित्रांनो तुमचं काम हे चालत असतं फ्युचर ऑप्शनमध्ये. येते लक्षामध्ये. मग पूर्ण पैसे लागत नाही. मग पण त्याला प्रॉफिट समजा दहा लाखाच्या शेअरची किंमत तुमच्या समजा बारा लाख झाली, दहा लाखाच्या शेअरची किंमत समजा तुम्ही काय केले दोन लाख रुपये इन्व्हेस्ट केले, असं पकडा की तुम्ही दहा लाखाचे शेअर्स कॅश मार्केटमध्ये घेतले, बघा कॅशमध्ये घेतले, फ्युचरमध्ये घेतले आणि ऑप्शनमध्ये घेतले. तर समजा कॅश मार्केटमध्ये तुम्ही असं पकडून झाला की तुम्हाला दहा लाखाच्या शेअर्सचे रेट बारा लाख झाले, तर तुम्हाला दोन लाख प्रॉफिट झाला. म्हणजे दहा लाखावरती किती प्रॉफिट झाला तुम्हाला वीस टक्के. येते लक्षामध्ये. पण हेच जर तुम्ही फ्युचरमध्ये घेतले तर फ्युचरमध्ये साधारणतः तुम्हाला दोन लाख रुपये मार्जिन लागेल. फ्युचरमध्ये किती लागेल तुम्हाला मार्जिन? दोन लाख रुपये. मग तुम्हाला दहा लाखाच्या शेअरची किंमत ज्यावेळेस बारा लाख होते त्यावेळेस तुम्हाला दोन लाखावरती दोन लाख प्रॉफिट होतो, म्हणजे जवळपास शंभर टक्के प्रॉफिट झाला तुमचा. येते लक्षामध्ये. पण जर शेअरचे शेअरचे रेट जर खाली आले रिव्हर्स, म्हणजे हजार समजा दहा लाख हजार शंभर हजार रुपये शेअरचा रेट होता, बाराशे गेला जायच्या ऐवजी तो आठशे आला, तर मग तुमचे पूर्ण पैसे काय होतात, पूर्ण पैसे लॉस होतात तुमचे. इथं तर त्याप्रमाणे पण कॅश मार्केटमध्ये तुमचे दहा मधले दोन लाख लॉस झाला असता, आठ लाख तरी शिल्लक राहिले असते. पण हेच फ्युचरमध्ये काय होणार, तुम्ही दोन लाख भरल्यामुळे पूर्ण दोन लाखाचा तुमचा लॉस होणार. एक तर तुम्हाला शंभर टक्के प्रॉफिट होणार किंवा शंभर टक्के तुम्हाला लॉस होणार. आणि हे जर ऑप्शनमध्ये जर पाहिलं आपण तर आणखीन कमी मार्जिन लागतं. तुम्ही पन्नास हजार एक लाखामध्ये एक लाखामध्ये तुम्हाला पूर्ण तुम्हाला तो दहा लाखाचा लॉट तुम्हाला मिळू शकतो. मग तिथं तुम्हाला काय झालं, एक लाखावर तुम्ही दोन दोन लाखाचा प्रॉफिट झाला, दहा एक लाखावरती दहा लाखाचे शेअर्स मिळाले, भरलं भांडवल किती एकच लाख रुपये, पण प्रॉफिट झालाय दोन लाख रुपये, म्हणजे दोनशे टक्के प्रॉफिट झाला. येते लक्षामध्ये. लॉस पण मग त्याच रेशोमध्ये असतो. तर अशा पद्धतीने future cash, equity cash, equity future, equity option आणि हे सगळे मित्रांनो डिटेल आपण आपल्या मास्टर कोर्समध्ये ज्या लोकांना फ्युचर ऑप्शन, ऑप्शनच्या स्ट्रॅटेजीज, प्रोफेशनल ट्रेडिंग शिकायचंय तर आपला मास्टर कोर्स आहे शेअर मार्केटचा, master in trading and investment नावाचा आपला तीन महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे. आपला ऑनलाईन कोर्स आहे, ऑफलाईन कोर्स सुद्धा आहे. आपल्या पुण्यामध्ये, चिंचवडला, मुंबईमध्ये आपल्या ब्रांचेस आहेत मित्रांनो, तिथं आपला ऑफलाईन कोर्स होतो. किंवा आपला पुण्यामध्ये भारती रिसॉर्टला रेसिडेन्शियल बॅच सुद्धा होते. मी स्वतः पाच दिवस तुम्हाला आपल्या भारती रिसॉर्टला रेसिडेन्शियल बॅचमध्ये आपला हा मास्टर कोर्स मित्रांनो शिकवत असतो. मग तिथे पाच दिवस असते आपल्या रिसॉर्टला आणि त्याच्यानंतर बाकीचा आपला ऑनलाईन हायब्रिड कोर्स असतो मित्रांनो. तर ज्यांना मास्टर कोर्स करायचा आहे, प्रोफेशनली शेअर मार्केट शिकायचं आहे, तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, तर त्या नंबरवरती तुम्ही डिटेलमध्ये कॉल करून आपल्या मास्टर कोर्स विषयी मित्रांनो तुम्हाला माहिती घ्या, ज्यांना प्रोफेशनली शिकून ज्यांना काम करायचंय. येते लक्षामध्ये.
आता हे झालं मार्केटचं. आता लक्षात घ्या, आपण मार्केटचे प्रकार पाहिले, आता ट्रेडिंगचे प्रकार. आता मार्केटमध्ये जे लोक वेगवेगळे लोक ट्रेडिंग करतात, तर काही लोक काही सेकंदांसाठी बाय करतात, काही मिनिटांसाठी बाय करतात, त्याला म्हणायचं स्केल्पिंग. बघा ट्रेडिंगमध्ये पण पाच प्रकार आहेत. काही लोक काही सेकंदासाठी बाय करतात, काही मिनिटांसाठी बाय करतात, त्याला म्हणायचं स्केल्पिंग. स्केल्पर लोकांचा ट्रेंड आता खूप आलेला आहे मार्केटमध्ये, येते लक्षामध्ये, स्केल्पर लोक खूप झालेले आहेत. दुसरं असतं इंट्राडे ट्रेडिंग, आजची आज घ्यायचं आजची आज विकायचं. तिसरं असतं स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, साधारणतः एक आठवड्यासाठी आपण बाय करायचं, बरोबर ना, काही आठवडे बाय करायचं. स्विंग ट्रेडरची अपेक्षा असते साधारणतः आपल्याला पाच दहा टक्के फायदा एका आठवड्यामध्ये झाला पाहिजे, या अपेक्षाने स्विंग ट्रेडर काम करत असतात. आणि मग असतं पोझिशनल ट्रेडर, मग काही एक महिना, दोन महिने, तीन महिने काही लोक बाय करून ठेवतात शेअर्स, त्याला म्हणायचं पोझिशनल ट्रेडर. आणि मग सगळ्यात पाचवा प्रकार म्हणजे लॉंग टर्म इन्व्हेस्टर, म्हणजे जे लोक लॉंग टर्मसाठी पूर्ण पैसे देऊन बाय करतात त्याला म्हणायचं लॉंग टर्म इन्व्हेस्टर. स्केल्पिंग वाले, स्केल्पिंग, इंट्राडे, स्विंग आणि पोझिशनल हे लोक मार्जिनवरती खेळतात मित्रांनो. हे लोक पूर्ण शेअरचे पैसे भरत नाही. दहा लाखाचे शेअर्स घ्यायचे असतील तर ते लोक दोन लाख एक लाख रुपयावरतीच मित्रांनो हे लोक ट्रेडिंग करत असतात. येते लक्षामध्ये. तर हे अशा सगळ्या जे नॉलेज आहे, आपण वेगवेगळे टॉपिक, वेगवेगळे गोष्टी आपण सोमवार ते शुक्रवार सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपण लाईव्ह फ्री ट्रेनिंग घेणार आहे दररोज. आणि मी तुमचे प्रश्न उत्तर शेवटचे आपण एक वीस मिनिटं ट्रेनिंग घेणार, वीस ते पंचवीस मिनिटं, आणि शेवटचे पाच दहा मिनिटं मित्रांनो आपण क्वेश्चन आन्सर सेशन घेणार. तर प्रत्येकाने काय करायचं, डेली बेसिसवरती आपल्या ह्या शेअर मार्केटच्या फ्री ट्रेनिंगसाठी मित्रांनो लाईव्ह कनेक्ट व्हायचं आहे. किती लोक डेली बेसिसवरती येणार, एकदा यस अशी कमेंट करा. किती लोक डेली बेसिसवरती लाईव्ह येणार, एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा. चला, प्रत्येकाच्या कमेंट मित्रांनो मी पाहत आहे. आणि जे लोक इंस्टाग्रामवरती आहेत ना, जे लोक इंस्टाग्रामवरती लाईव्ह पाहत आहेत, तर मित्रांनो इंस्टाग्रामवरती काय होतं, आपल्याला मला चॅट दिसत नाही, इंस्टाग्रामवरच्या कमेंट मला दिसत नाही. त्याच्यामुळे इंस्टाग्रामवरती जे लोक आहेत त्या लोकांनी डेली बेसिसवरती युट्यूबवरती येत चला. आपला Bharti share market Marathi YouTube channel आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि युट्यूबवरती येत चला, जेणेकरून काय होतं मग मला त्याच्यामध्ये कमेंट दिसतात. लक्षामध्ये तुमच्या कमेंट वाचता येतात मला, तुमच्या सगळ्यांच्या मला कमेंट दिसतात. येते लक्षामध्ये. चला मंगेश सर धन्यवाद कमेंट केल्याबद्दल, राऊत साहेब धन्यवाद, कल्याण सर धन्यवाद, स्वामी साहेब धन्यवाद, प्रल्हाद सर धन्यवाद. चला येते लक्षामध्ये तुमच्या. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय करायचे आहेत, आपल्याला मित्रांनो व्यवस्थित समजून घेऊन मार्केटमध्ये ट्रेड ट्रेडिंग करायचंय की आपला उद्देश काय आहे, आपण कुठल्या उद्देशाने मार्केटमध्ये येतोय, आपल्याला कुठल्या ट्रेडिंगच्या माध्यमातून येतोय का आपण इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून येतोय, आणि मग त्या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टींचं प्लॅनिंग करणं मित्रांनो खूप गरजेचं आहे. येते लक्षामध्ये. चला आता आपल्याकडे शेवटचे पाच मिनिटं राहिलेले आहेत. तुमचे काही क्वेश्चन आन्सर असतील तर, आपले काही क्वेश्चन असतील तर आपण तुमचे प्रश्न असतील तर आपण त्याच्यावरती आपण हे करूयात.
आणि मित्रांनो आपण फेसबुकवरती सुद्धा आपण लाईव्ह असणार आहे, आपण इन्स्टावरती पण असणार आहे आणि युट्यूबवरती पण असणार आहे. पण शक्यतो मला युट्यूबच्या तुमच्या कमेंट दिसतात लक्षामध्ये, त्यामुळे शक्यतो तुम्ही युट्यूबवरती लाईव्ह येत चला, तुम्ही युट्यूबवरती लाईव्ह येत चला. मला फेसबुक आणि युट्यूब दोन ठिकाणच्या कमेंट दिसतात, इन्स्टाच्या कमेंट मला लाईव्हमध्ये दिसत नाही, त्याच्यामुळे शक्यतो इन्स्टावरच्या लोकांनी सुद्धा काय करत चला मित्रांनो, ह्याला ह्याला येत चला, कशाला आपल्या युट्यूबवरच्या चॅनलला तुम्ही येत चला, जेणेकरून आपल्याला लाईव्हमध्ये सगळ्या गोष्टी शिकता येतील. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला लाईव्हमध्ये देखील विचारू शकता. आणि तुमचा टॉपिक आपला नेक्स्ट तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, एकदा प्रत्येकाने आपला टॉपिक मला चॅटबॉक्समध्ये सजेस्ट करायचा आहे की सर नेक्स्ट ह्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा, मी नेक्स्ट त्या टॉपिकवरती मित्रांनो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. चलो, इंस्टाग्रामवरती पण भरपूर लोकांनी कमेंट केलेल्या आहेत, पण इन्स्टा इन्स्टाला जे लोक आहेत त्यांनी त्यांच्या कमेंट मित्रांनो मला दिसत नाहीयेत, तर तुमच्या फेस होत नाहीयेत, तर ते सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही युट्यूबला येऊन मित्रांनो तुम्ही हे करत चला, लाईव्ह कनेक्ट करत चला, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्वेश्चन आन्सर सेशन आपल्याला करता येईल. चला, ओंकार सर काय म्हणतात, I R F C. चलो मी एकदा चार्ट ओपन करतो, तुम्हाला I R F C बद्दल माहिती पाहिजे आहे. एक मिनिट मी चार्ट ओपन करतो. तर चार्टसाठी मित्रांनो ट्रेडिंग व्ह्यू वेबसाईट यूज करत चला, इन्व्हेस्टिंग डॉट कॉम किंवा ट्रेडिंग व्ह्यू ह्या दोन वेबसाईट आहेत चार्टसाठी, की जेणेकरून आपल्याला हां I R F C मध्ये आता रिव्हर्सल दिसते बरं का सर, थोडंसं थोडं अजून वेट करावं लागेल एक, बरोबर, थोडंसं तुम्हाला वेट करावं लागेल अजून. आर एस आयची लेवल आहे आपल्याला म्हणजे पन्नासच्या आसपास टच होतोय, त्याच्यामुळं थोडंसं अजून एक थोडंसं वेट केलं तर मला वाटतं की ह्याच्यामध्ये बाईंगचे चान्सेस काही ह्याच्यामध्ये क्रिएट होऊ शकतात. अपट्रेंड आहे पण अजून तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. लक्षामध्ये मी स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत थोडंसं, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम आणि इन्व्हेस्टिंग डॉट कॉम ह्या दोन वेबसाईट आहेत. एकच मिनिटं मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो.
हम्म. झाली का स्क्रीन शेअर? एकदा येस कमेंट करा. स्क्रीन शेअर झाली असेल तर एकदा येस अशी कमेंट करा. हा, ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम आणि इन्व्हेस्टिंग डॉट कॉम ह्या दोन वेबसाईट आहेत. चलो, वन सिक्स्टीचा बाय आहे, काही हरकत नाहीये. परत बुलिश ट्रेंडमध्ये पकडू यायला आहे तो, म्हणजे पुल आहे. अजून पूर्ण रिव्हर्सल नाही दिलेलं, पण एक ग्रीन कॅन्डल दिलेली आहे. पण एक आर एस आय फिफ्टीच्या वरती गेल्यावरती तो अजून बुलिशमध्ये येईल ट्रेड. चला मित्रांनो, अजून काही क्वेश्चन असेल तर लास्टचे एक मिनिट आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण लास्टच्या एक मिनिटामध्ये कोणाला काही क्वेश्चन विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता, किंवा मग आपण उद्या रात्री आठ ते साडेआठ परत लाईव्हमध्ये भेटूयात. प्रत्येकाने न चुकता लक्षात ठेवायचंय, सोमवार ते शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ लाईव्ह फ्री ट्रेनिंगसाठी प्रत्येकाने यायचंय. लाईव्हमध्ये आपण सगळ्या गोष्टी शिकणार आहे. आणि काय तुम्हाला जर फ्रँचायझी घेऊन शेअर मार्केटचा आपल्या भारतीय शेअर मार्केट सोबत बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊ शकता, भारतीय शेअर मार्केट क्लासेसची आपली, आणि भारती बिझनेस ग्रुप त्याच्यासोबत आपल्या वेगवेगळ्या ग्रुपची देखील तुम्हाला आपल्या फ्रँचायझी मिळेल. फ्रँचायझीची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑनलाईन कोर्स करता येईल रुपाली मॅडम तुम्हाला, ऑफ ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे. तर कोर्सच्या फीजबद्दल तुम्ही सत्तर सत्तावन्न दहा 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 ह्या नंबरवरती कॉल करा, आपली टीम तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगेल. आणि आता रात्री नऊ ते साडेदहा पूर्णपणे डिटेलमध्ये माझं सेमिनार आहे, त्याच्यामध्ये आणखीन डिटेलमध्ये तुम्हाला दीड तास तुम्हाला शिकता येईल. ज्या लोकांनी आपलं शेअर मार्केटचं लाईव्ह सेमिनार अटेंड केलेलं नाहीये त्यांनी आज रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार आपलं अटेंड करा. आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं यूट्यूबवरती भारतीय शेअर मार्केट मराठी यूट्यूबवरती सेमिनार आहे. चला शेवट आपण आता हे करूयात, लास्टचा एक क्वेश्चन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण थांबूयात. चला शेवटचा एक प्रश्न घेऊ आणि लास्टचा आपण थांबूयात. येस सर, आपल्या इंस्टाग्रामला पण लाईव्ह असणार आहे, पण इंस्टाग्रामच्या कमेंट दिसत नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला ट्रेनिंग इंस्टाग्रामवरती पण अटेंड करता येईल, पण तुम्हाला इंस्टाग्रामच्या मला कमेंट दिसत नाही, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही युट्यूबवरती येत चला. इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूब तिन्ही ठिकाणी आपला हा लाईव्ह रात्री आठ ते साडेआठचा ट्रेनिंग असणार आहे, पण इंस्टा युट्यूबच्या आणि फेसबुकच्या कमेंट मला दिसतात.
चला, साडेआठ वाजलेले आहेत, परत आपण उद्या भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा चॅटबॉक्समध्ये जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो.